प्रश्न क्रमांक एक, रक्तातील कोणता घटक वाढल्याने हृदयरोग होण्याची शक्यता वाढते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A R B C, option B W B C, option C cholesterol आणि ऑप्शन डी हिपॅरिन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कोलेस्ट्रॉल. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणता सस्तनी गटातील आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए कबूतर, ऑप्शन बी शहामृग, ऑप्शन सी पेंग्यू आणि ऑप्शन डी वटवाघूळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वटवाघूळ. प्रश्न क्रमांक तीन, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए माकड हाड, ऑप्शन बी मांडीचे हाड, ऑप्शन सी अन्ननलिकेचे हाड आणि ऑप्शन डी पाठीचे हाड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मांडीचे हाड. प्रश्न क्रमांक चार, कोवळ्या सूर्यप्रकाशामुळे मानवी त्वचेस कोणते जीवनसत्व मिळते? ऑप्शन ए अ, ऑप्शन बी ब, ऑप्शन सी क आणि ऑप्शन डी ड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी ड. प्रश्न क्रमांक पाच, वनस्पतीच्या पानांमध्ये हिरवा रंग कशामुळे येतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए पाण्यामुळे, ऑप्शन बी प्रथिनांमुळे, ऑप्शन सी हरितद्रव्यामुळे आणि ऑप्शन डी यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी हरितद्रव्यामुळे. प्रश्न क्रमांक सहा, पेशींच्या अनियंत्रित वाढीस काय म्हणतात? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. Option A AIDS, option B कर्करोग, ऑप्शन सी कुष्ठरोग आणि ऑप्शन डी मलेरिया. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कर्करोग. प्रश्न क्रमांक सात, कोणता घटक सेल्युलोजचा बनलेला असतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए पेशीभित्तिका, ऑप्शन बी पेशीपटल, ऑप्शन सी पेशीरस आणि ऑप्शन डी केंद्रक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पेशीभित्तिका. प्रश्न क्रमांक आठ, मानवी रक्तातील पाण्याचे प्रमाण किती असते? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए बावीस टक्के, ऑप्शन बी नव्वद टक्के, ऑप्शन सी चोवीस टक्के आणि ऑप्शन डी पंचवीस टक्के.
या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी नव्वद टक्के. प्रश्न क्रमांक नऊ, प्लेग कोणत्या प्राण्यांमुळे पसरतो? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए गाय, ऑप्शन बी म्हैस, ऑप्शन सी डुक्कर आणि ऑप्शन डी उंदीर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी उंदीर. प्रश्न क्रमांक दहा, दात आणि हाडे यांची प्रमुख घटक कोणते आहे? आपले ऑप्शन आहे खालीलप्रमाणे. ऑप्शन ए सोडियम व मॅग्नेशियम, ऑप्शन बी पोटॅशियम व सोडियम, ऑप्शन सी कॅल्शियम व फॉस्फरस आणि ऑप्शन डी सोडियम व बोरॉन. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कॅल्शियम व फॉस्फरस.